नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं पण चमचमीत खायची इच्छा होते, तर आज आपण अगदी चिकन आणि मटन बिर्याणीला सुद्धा टक्कर देणारी रेसिपी बनवलेली आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, झटपट होणारी आहे आणि चवदार सुद्धा आहे. तर ही चमचमीत चवदार सोयाबीन बिर्याणी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल त्यानुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता. इथे मी 1 कप तांदूळापासून बिर्याणी बनवणार आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला, तुम्ही कुठलाही रोजच्या वापरामधील तुमच्या घरात जोही असेल तो घेतला तरी चालेल. आता हा तांदूळ इथे आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी भरपूर असं पाणी टाकून मस्त इथे हा तांदूळ धुवून घेतलेला. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आणि हा तांदूळ इथे आपल्याला भिजत घालायला ठेवायचा आहे. तांदूळ जर व्यवस्थित भिजला तर आपली बिर्याणीसुद्धा मस्त अशी दाणेदार, मोकळी आणि सुटसुटीत होते. ते यावर मी झाकण ठेवून हा तांदूळ आपल्याला 15 ते 20 मिनिट भिजत घालायला ठेवायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला सोयाबीन घ्यायची आहे. तर इथे मी 1 कप सोयाबीन घेतलेली, ही मध्यम आकाराची सोयाबीन आहे, ही सुद्धा आपल्याला भिजत घालायला ठेवायची आहे. तर इथे मी 1 कप सोयाबीन घेतलेली, यामध्ये सुद्धा मी भरपूर असं पाणी घातलेलं आणि हे सोयाबीनसुद्धा आपल्याला 10 मिनिट भिजत घालायला ठेवायची आहे. सोयाबीन आणि तांदूळ भिजत आहे तोपर्यंत इथे मी काही साहित्य कट करून घेतलेलं होतं. इथे मी थोडीशी शिमला मिरची कट करून घेतली, थोडंसं गाजर घेतलेलं, 2 कांदे इथे मी उभे लांब पातळ चिरून घेतलेले, कारण एक कांदा इथे आपल्याला तळण्यासाठी लागणार आहे आणि एक कांदा फोडणीसाठी लागणार आहे, म्हणून इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले. एक बटाटा इथे मी उभा लांब चिरून घेतलेला, एक टोमॅटोसुद्धा मी इथे कट करून घेतलेलं. बटाटा इथे मी पाण्यामध्ये ठेवलेला म्हणजे लाल किंवा काळा पडणार नाही, एवढं साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. तोपर्यंत इथे आपलं जे सोयाबीन आपण भिजत घातलेली होती ती सुद्धा छान अशी भिजून झालेली आहे. अगदी 10 मिनिटात ही सोयाबीन व्यवस्थित अशी भिजल्या जाते. आता यातील आपल्याला सर्वप्रथम संपूर्ण पाणी हे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित इथे आपली सोयाबीन भिजून झालेली आहे. आता अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण सोयाबीनमधलं पाणी काढून घेते आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं. तर इथे मी 1 चम्मच अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतलेली, ती यामध्ये घातली. थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालायची, थोडंसं यामध्ये मी म्हणजे 1 चम्मच धना पावडर घातलेलं, थोडासा इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. 1 ते 2 चम्मच इथे मी मिरची पावडर घालते, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते आणि 1 चम्मच इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी मी हातावर क्रश करून यामध्ये घालते, याने बिर्याणीला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 मोठे चम्मच इथे मी दही घालते आहे आणि दही घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जेही साहित्य आपण यामध्ये घातलेलं आहे ते छान असं मिक्स होईल. आता मिक्स झाल्यानंतर आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये घालायच्या. जी शिमला मिरची इथे मी कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची.
जे गाजर आपण कट करून घेतलेलं ते यामध्ये मी घालते. त्यानंतर जो बटाटा आपण कट करून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला आवडणाऱ्या भाज्या सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. फरसबी जर तुमच्याकडे असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये घातली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली होती ती यामध्ये मी घालते. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जोही मसाला आहे तो संपूर्ण आपल्याला येथे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे साहित्य आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी एक 10 मिनिट मी साईडला ठेवते, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. ते इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता त्यातील अर्धा कांदा मी इथे घेतलेला आहे आणि हा कांदा आता आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. ते इथे मी मध्यम आचेवर हा कांदा मस्त असा ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आता हा तळलेला कांदा मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते आहे आणि त्याच कुकरमध्ये आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. येथे थोडंसं तेल शिल्लक होतं, आता यामध्ये मी 1 चम्मच साजूक तूप घालते, याने सुद्धा बिर्याणी आपली खूप छान अशी चवदार होते. यामध्ये आता आपल्याला 1 चम्मच जिरं घालायचं. आता इथे मी खडे मसाले घेतलेले आहे, ते एक मोठी विलायची घेतली, 3 ते 4 मिरे घेतले, लवंग घेतले, तेजपत्त्याचे काही पानं घेतली, दालचिनीचा एक तुकडा घेतला आणि चक्रफूल घेतलेला आहे. हे खडे मसाले सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे, मस्त असे परतून घ्यायचे आहे. खडे मसाले छान परतून झाल्यानंतर शिल्लक राहिलेला जो कांदा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. 2 ते 3 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे त्यामध्ये घालते आणि मस्त हा कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त गुलाबी कलर येईपर्यंत हा कांदा मी इथे परतून घेतलेला. त्यानंतर जो टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेला होता तो टोमॅटो यामध्ये मी घालते आणि एक टोमॅटोसुद्धा आपल्याला मस्त असं मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घालते. सुरुवातीला सुद्धा आपण अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे म्हणून या इथे मी थोडीशीच घालते. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे मॅरिनेट करून घेतलेलं साहित्य आहे ते संपूर्ण आपल्याला यामध्ये घालायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे साहित्यसुद्धा आपल्याला आता 2 ते 3 मिनिट असंच तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट हे मी मस्त असं तेलामध्ये परतून घेते, म्हणजे शिजवून घेते आहे. तर अशा पद्धतीने इथे मी छान असं मध्यम आचेवर शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण सुरुवातीलाच मसाले घातलेले आहेत त्यामुळे आपल्याला आता मसाले वगैरे घालायची अजिबात गरज नाही. आता हे संपूर्ण साहित्य मी परत असं मस्त मिक्स करून घेतलेलं. जे तांदूळ आपण भिजत घातलेले होते त्यातील मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आणि हे तांदूळ आपल्याला यावर टाकायचे आहे. त्यानंतर जो तळून घेतलेला कांदा आहे तो आपल्याला ह्या अशा पद्धतीने घालायचा. थोडंसं यावर मी बिर्याणी मसाला आहे तो अगदी थोडासा घालतीये. त्यानंतर अगदी थोडंसं इथे आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे जे तांदूळ आपण यावर घातलेले आहे ते व्यवस्थित त्याला चव येईल. आणि त्यानंतर थोडासा कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घातलेला होता तो आपल्याला घालायचा. इथे मी थोडासा माझ्याकडे ऑरेंज कलर होता तो यावर मी घालते, हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल.
आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतला होता म्हणून 2 कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 कप पाणी घालते. आता हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी कुकरचं झाकण लावून घेते आहे आणि मोठ्या आचेवर इथे आपल्याला सुरुवातीला एक शिट्टी काढून घ्यायची. त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिट इथे आपल्याला हा बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा, पूर्ण वाफ निघू द्यायची, तेव्हाच इथे आपल्याला कुकर खोलून घ्यायचा आहे. इथे पूर्ण वाफ निघालेली आहे. आता इथे मी कुकर खोलते तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला पुलाव किंवा मग बिर्याणी तयार झालेली आहे. परफेक्ट इथे मी पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे, तांदळाचं प्रमाण सांगितलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर जे प्रमाण मी इथे सांगितलं आहे त्याच्या जास्त किंवा दुप्पटनं तुम्ही प्रमाण इथे घेऊ शकता. मस्त इथे आपला दाणेदार मोकळा सुटसुटीत सोयाबीन पुलाव किंवा आपण याला बिर्याणीसुद्धा म्हणू शकतो, तो इथे आपला तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा रात्रीच्या जेवणामध्ये भाजी भाकरी किंवा मग भाजी चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो. हलकं फुलकं पोटभरीचं काहीतरी चमचमीत खायची इच्छा जर तुमची होत असेल, अगदी चिकन आणि मटन बिर्याणीला सुद्धा टक्कर देणारा जर कोणता पुलाव असेल किंवा बिर्याणी असेल तर अशी सोयाबीन बिर्याणी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर यासोबत जर आवडत असेल तर तुम्ही रायता बनवू शकता किंवा मग अशी कोशिंबीरसुद्धा बनवू शकता. इथे मी कोशिंबीरसुद्धा बनवून घेतलेली होती. तर असा चमचमीत चवदार दाणेदार मोकळा सोयाबीन पुलाव एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही Varsha's Kitchen Marathi जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.